नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, आनंदाची बातमी तर तुमच्या सर्वांना मिळालेली आहेच की सतरा हजार चारशे एकाहत्तर या जागांची पोलीस भरतीमध्ये आता भरती होणार आहे आणि सतरा हजार चारशे एकाहत्तर हा एक आकडा दिलेला आहे बरं का त्यांनी, पण अंदाज असा आहे की सतरा हजार चारशे एकाहत्तरपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची किंवा पोलीसची भरती होणार आहे. जवळपास चोवीस ते पंचवीस हजार इतकी भरती व्हायला पाहिजे असा माझा अंदाज आहे. कारण त्यांनी जरी आकडा दिलेला असेल तरी रिक्त स्थानांची जी पूर्तता जी आहे प्रत्येक जिल्ह्याची, पोलीस कॉन्स्टेबल असो किंवा वाहन चालक असो किंवा बँड्समॅन असो किंवा कारागृह पोलीस असो, एस आर पी एफ असो किंवा जी आर पी असो, ही अजूनही पूर्णपणे आलेली नाही आहे, शासनाकडे पूर्णपणे किंवा विभागाकडे पूर्णपणे आलेली नाही आहे. पण त्यापैकी त्यापैकी काही जिल्ह्यांची आणि काही काही जिल्ह्यांची काही विभागाची रिक्त स्थानांची पूर्तता काही जिल्ह्यांनी पाठवलेली आहे. आज हाच व्हिडिओ त्यासाठी आपण तयार करणार आहोत. शिवाय एक महत्त्वाचा प्रश्न पण घेऊन आलेलो आहे की वयोमर्यादा वाढणार का, म्हणजे वयोमर्यादेमध्ये वाढ होणार का? कोरोना संक्रमित ड्युरेशनमध्ये कालावधीमध्ये ज्यांची ज्यांचं वयवाढ एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत करण्यात आलेली होती त्यांची वयोमर्यादा संपलेली आहे. त्यांच्या वयोमर्यादेमध्ये वाढ होणार का याबद्दलही आपल्याला चर्चा करायची आहे. शिवाय पोलीस भरती केव्हा होण्याची शक्यता आहे किंवा जाहिरात कधी पडू शकतं हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला बघूया महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस कोणत्या जिल्ह्यात किती रिक्त पदे रिक्त पदे सध्याची बरं का, सध्याची तात्पुरती पूर्णपणे आकडा आलेला नाही आहे. शिवाय वय वयोमर्यादेमध्ये वाढ होणार का? तर सर्वात आधी आपण डिस्कस करूया की सध्या जे मिळालेली माहिती आहे जी मिळालेली माहिती आहे त्यानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त पदे, म्हणजे तो जो रिक्त पदाची पूर्तता करण्यात आली आहे ते कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या पोस्टसाठी, तर त्याची माहिती आधी घेऊन घेऊया. रिक्त पदे बघूया. बघा, नाशिक शहर, नाशिक शहरमध्ये पोलीस कॉन्स्टेबलसाठी आहे बरं काय, नाशिक शहर पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे तीनशे जागा, तीनशे जागाची यांनी रिक्त पदांची एक यादी पाठवलेली आहे. त्यानंतर जालना, जालन्यामध्ये एकशे सत्तेचाळीस जालना पोलीस कॉन्स्टेबल एकशे सत्तेचाळीस पोलीस शिपाई. त्यानंतर पोलीस पुणे शहर चालक, हे कशासाठी आहे बघा, चालक वाहन चालकासाठी, पुणे शहरला वाहन चालकासाठी दोनशे तीन जागेची मागणी केलेली आहे. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगर चालक, चालक म्हणजे वाहन चालक, छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहन चालकाची संख्या बघा किती जास्त आहे, तीनशे पन्नास. तुम्हाला या आकडेवारीनुसार असं कळेल की कुठे जागा खूप कमी आहेत, कुठे जागा खूप जास्त रिक्त स्थान पाठवलेले आहेत. त्यानंतर जळगावला, जळगाव काहीच लिहिलेलं नाही आहे, जळगाव पोलीस शिपाई, पोलीस शिपाई एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. आता जर थोडं कंपॅरिझन कराल, छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहन चालकाची संख्या तीनशे पन्नास आहे फक्त, फक्त वाहन चालकाची संख्या. आणि ते जळगाव या जिल्ह्यामध्ये एकशे ऐंशी ही पोलीस शिपाईची, पोलीस शिपाईची संख्या, रिक्त पदांची संख्या पाठवण्यात आलेली आहे. तर डिफरन्स बघा, काही काही जिल्ह्यामध्ये खूप कमी जागा, हे फक्त पोलीस शिपाईसाठी. जर हे वाहन चालकासाठी तीनशे पन्नास जागा छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील तर पोलीस शिपाईसाठी त्याच्यापेक्षा जास्त जागा असायला पाहिजे, राईट. तर काही जिल्ह्यामध्ये कमी तर काही जिल्ह्यामध्ये जास्त. इथे वाशिम शहरामध्ये बघा एकशे पंधरा, वाशिम एकशे पंधरा पोलीस शिपायांसाठी. नवी मुंबई पोलीस बघा सर्वात जास्त जागा तुम्हाला इथे दिसत आहेत. पोलीस कॉन्स्टेबलसाठी आठशे एकोणतीस जागेची पूर्तता करण्यासाठी रिक्त स्थान पाठवलेले आहेत. शिवाय समोर जर गेलं तर ठाणे ग्रामीण वाहन चालक, बरं का, हे वाहन चालक, ठाणे ग्रामीण वाहन चालकासाठी चाळीस जागा. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये तीनशे चाळीस होत्या बरं का, इथे फक्त चाळीस. त्यानंतर ठाणे ग्रामीण, बरं ही ग्रामीण आहे बरं का, सिटी पोलीस नाही, ग्रामीण पोलीस, ठाणे ग्रामीण पोलीससाठी एकशे बावीस जागेची पूर्तता करायची आहे. त्यानंतर जर थोडं समोर बघितलं तर अहमदनगर, नगरला बघा पाचशे पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबलचे रिक्त स्थान पाठवलेले आहेत. रायगडला चारशे, नाशिकला चारशे पन्नास पोलीस कॉन्स्टेबल. त्यानंतर वर्धा, वर्धा जिल्ह्याला एकोणनव्वद, ठाणे शहर, ठाणे शहरला, ठाणे शहर बरं हे ठाणे ग्रामीण होतं, ठाणे ग्रामीण एकशे बावीस बरं का, हे ठाणे शहर आहे. ठाणे शहरामध्ये सातशे त्रेपन्न पोलीस शिपायांच्या भरतीसाठी रिक्त स्थान पाठवले आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर, पालघरमध्ये एकाहत्तर, इतक्या जिल्ह्यांचे रिक्त स्थानांसाठी भरती करण्यासाठी आवेदन आलेले आहे, फक्त इतके बरं का. आता जर यांची टोटल केली, यांची मी टोटल करून ठेवलेली आहे ती बघा, यांची टोटल मिळत आहे चार हजार सहाशे चोवीस फक्त यांची बरं का. यामध्ये काही शहर सिटी पोलीस आले आहेत, काही ग्रामीण पोलीस आले आहेत, काही वाहन चालक आलेले आहेत. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाच वेगवेगळ्या सेक्टरमध्ये फॉर्म टाकला जातो. एकतर सिटी पोलीस, ग्रामीण police, S R P F, त्यानंतर वाहन चालक, त्यानंतर वाहन चालक आणि बँड्समॅन यांच्यासाठी पण पदे टाकण्यात येतात. ही अजून अजूनपर्यंत पूर्णपणे आलेली नाही आहे. जर या पदांचीच जर टोटल केली तर ती होत आहे चार हजार सहाशे चोवीस. याशिवाय जर मुंबई शहर जर पकडलं, मुंबई शहर, मुंबई शहर तुम्ही तुमच्यापर्यंत बातम्या आल्याच असतील की तेरा हजार ऑलमोस्ट तेरा हजार अप्रॉक्सिमेट जागा तिथे रिक्त पद शिल्लक आहेत. त्यापैकी पन्नास टक्के जरी पन्नास टक्के जरी पदं भरण्यात आली तेरा हजाराचा पन्नास तर सहा हजार पाचशे जागा तर फक्त मुंबई शहरालाच जातील.
सहा हजार पाचशे जागा फक्त मुंबई शहराला जातील आणि चार हजार सहाशे चोवीस तर हे झाले आहेत, जवळपास हेच अकरा हजार जागा झाल्या आहेत. या जागा अकरा हजार झालेल्या आहेत. याशिवाय इतर सर्व जिल्ह्यांच्या रिक्त स्थानाची पूर्तता होण्यासाठी आवेदनं अजून आलेली नाही. आणि त्याशिवाय बाकी प्रत्येक जिल्ह्याची, जसं आता छत्रपती संभाजीनगर यांचं फक्त वाहन चालक तीनशे पन्नास आहेत, वाहन चालक. सिटी पोलीसची रिक्त स्थानाची पूर्तता पूर्तता अजून आलेली नाही आहे, राईट. एस आर पी एफची आलेली नाही आहे, बँड्समॅनची आलेली नाही आहे, ग्रामीण पोलीसची आलेली नाही आहे, शिवाय जी आर पी रेल्वे पोलीसची आलेली नाही आहे. त्यांचे जर येतील तर यांच्यामध्ये तर डेफिनेटली वाढ होईलच. तर जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर ही जी हा जो आकडा दिलेला आहे तुम्हाला सतरा हजार चारशे एकाहत्तर, तर यामध्ये भरपूर सारी वाढ होण्याची शक्यता संभावना आहे बरं का. तो एक नॉमिनल आकडा तुम्हाला दिलेला आहे. माझा अंदाज तर असा बोलताय की चोवीस ते पंचवीस हजार चोवीस ते पंचवीस हजार पदे यावेळेस तुम्हाला मिळणार आहेत, यावेळेस तुम्हाला मिळणार आहे, राईट. तर सतरा हजारच समजू नका, डेफिनेटली त्याच्यामध्ये खूप सारी वाढ होणार आहे, खूप सारी वाढ होणार आहे. आता एक नॉमिनल एक छोटासा एक जे रिक्त स्थान आलेले आहेत त्यांचीच टोटल चार हजार सहाशेच्या वर जाते आहे, तर बाकी इतर भरपूर सारे येणे शिल्लक आहे, भरपूर सारे येणे शिल्लक आहे. तर लक्षात घ्या, चोवीस ते पंचवीस हजार कमीत कमी इतकी तरी भरती व्हायलाच पाहिजे आणि होणारच, बरं बरं. आता काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असे आहेत की सर जाहिरात येणार कधी, जाहिरात येणार कधी, त्यासाठी पण तुम्हाला सांगतोय की आता पंचवीस ते सव्वीस तारखेला बरं का, फेब्रुवारी महिन्यात, या महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये पंचवीस ते सव्वीस तारखेला म्हणजे एकतर पंचवीस किंवा सव्वीस तारखेला धारा म्हणजे आचारसंहिता ज्याला म्हणतात ना, आचारसंहिता धारा एकशे चौवेचाळीस आचारसंहिता सुरू होईल, आचारसंहिता सुरू. आणि या आचारसंहिता सुरू होण्याच्या पूर्वी या आचारसंहिता सुरू होण्याच्या पूर्वी जाहिरात तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे माझा अंदाज असा आहे की पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान जाहिरात आली पाहिजे, माझा अंदाज आहे बरं का, पंधरा ते वीस फेब्रुवारी याच्या दरम्यान जाहिरात आली पाहिजे, जाहिरात किंवा दोन चार दिवस एक दोन दिवस मागे पुढे पण होऊ शकतं. आणि जाहिरात आल्यानंतर मग आचारसंहिता सुरू होईल, पण त्या आचारसंहितेच्या ड्युरेशनमध्ये विद्यार्थ्यांचे फॉर्म फिलअप अर्ज सादर केले जातील, ॲप्लिकेशन्स दिले जातील. आणि दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांचा की सर वास्तविकतेमध्ये भरती कधी होईल? आता भरती कधी होईल त्याचं पण थोडं विश्लेषण देतोय, लक्षात घ्या. एप्रिल एप्रिल टू मे या या ड्युरेशनमध्ये तुमच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका आहेत, लोकसभेच्या निवडणुका हे दोन महिने चालणार आहे. आणि या ज्या निवडणुका आहेत हे कशासाठी आहेत तर प्रधानमंत्री निवडण्यासाठी, प्रधानमंत्री निवडण्यासाठी. आणि त्या ड्युरेशनमध्ये सुद्धा आचारसंहिता सुरू राहील. एप्रिल ते मे, मे मध्ये इलेक्शन जवळपास संपतील, पण पण प्रधानमंत्री निवड होतपर्यंत पुन्हा एक दोन महिने जाण्याची शक्यता आहे. मेच्या नंतर जून आणि जुलै हे जर जर दोन महिने निघून गेले, यानंतर पुन्हा जून अँड जुलै यामध्ये याच कारवाया सुरू राहतील. आणि जुलैच्या नंतर ज्या भरत्या होतील, म्हणजे आता फॉर्म भरून ठेवल्यानंतर तर ते ऑगस्ट पासून सुरू होण्याची, ऑगस्ट पासून सुरू होऊ शकतं भरती. भरतीमध्ये आधी ग्राउंड आणि मग नंतर लेखी अशी कदाचित प्रोसेस असू शकते. तर भरती केव्हा होण्याची शक्यता आहे? तर ऑगस्ट महिना, ऑगस्ट महिन्यापर्यंत भरती जाण्याची शक्यता, राईट. तर परि मीन्स जाहिरात कधी येणार आणि भरत्या कधी होणार, तर हा एक अंदाज अंदाजित मी तुम्हाला सांगितलेला आहे, इथपर्यंत जाऊ शकतो. शिवाय पुन्हा एक महत्त्वाचा प्रश्न पुन्हा एक महत्त्वाचा प्रश्न तो असा होता की सर वय वाढवून मिळेल का? ज्यांचं एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला ज्यांचं वयाची मुदत संपलेली आहे त्यांचा हाच एक महत्त्वाचा प्रश्न आहे की वय वाढवून मिळेल का, वय वाढे वाढवून मिळेल का? तर याचं उत्तर मी सांगतोय बरं का, याचं उत्तर सांगतोय की होय, यस, वय वाढवून तुम्हाला मिळणार आहे. कारण नागपूर शीतसत्र अधिवेशन ज्यावेळेस नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरू होती त्यावेळेस नोव्हेंबर डिसेंबरला जी झाली होती त्यावेळेस गृहमंत्री फडणवीस यांनी, देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट असे बोलले होते की ज्यां जे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला एज बार होत आहेत, ज्यांना ऑलरेडी वय वाढवून मिळालेलं आहे, त्यांचं नुकसान होऊ नये, त्यामुळे कदाचित त्यामुळे कदाचित एकतीस डिसेंबरच्या आधी जाहिरात येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं नुकसान शक्यतो होणार नाही. पण त्यांनी हेही बोलले होते की पण पण जर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आधी जाहिरात येणार नाही किंवा जानेवारी किंवा फेब्रुवारी या महिन्यात जर जाहिरात येत असेल येत असेल तर त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, याची खबरदारी किंवा याची काळजी घेतली जाईल. म्हणजे जर आता फेब्रुवारी या महिन्यामध्ये ॲड पडणार आहे पडणार आहे बरं का, पडेलच ती, तर त्यांच्यासाठी विशेष काहीतरी व्यवस्था केली जाईल. शक्यतो माझ्या अंदाजानुसार एक वर्ष कमीत कमी, मी बोलताय एक वर्ष कमीत कमी त्यांना वय वाढवून दिल्या जाईल, वय वाढवून दिले. किंवा अशी पण कंडिशन ठेवण्यात येऊ शकतं की जोपर्यंत ही भरती पोलीस भरती समाप्त होत नाही तोपर्यंत त्यांना वयाचा क्रायटेरिया वाढवून देण्यात येईल. तर मित्रांनो, ज्यांचे पण हे प्रश्न आहेत की सर सर वय वाढवून मिळणार आहे का, तर मी माझा अंदाजित रिझल्ट तुम्हाला सांगतोय, माझा अंदाजित रिझल्ट येस डेफिनेटली तुम्हाला वय वाढवून मिळेल. जे एज बार झालेले आहेत एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मध्ये त्यांना ही जर पोलीस भरतीची जाहिरात पडेल त्यामध्ये डेफिनेटली एक क्लॉज असा असेलच की जे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ज्यांचे वयोमर्यादा सं संपलेली आहे त्यांना त्यांना वय वाढवून दिल्या जाईल, कमीत कमी सहा महिने किंवा एक वर्ष किंवा पोलीस भरती संपतपर्यंत त्यांची वय वाढ वय वाढ होईल, डेफिनेटली होईल.
तर निश्चिंत राहा मित्रांनो, काळजी करू नका, तुम्हाला वय वाढून डेफिनेटली मिळेल, राईट. तर हा एक छोटासा एक चर्चासत्र तुमच्यासोबत केला आहे की जे रिक्त स्थान आलेले आहेत सध्याचे ते किती आहेत आणि त्या त्यानुसार अंदाज लावता येतो की समोर पुन्हा रिक्त स्थान किती येऊ शकतात आणि भरती किती हजारापर्यंत जाऊ शकतं. सतरा हजारपर्यंत लिमिटेड राहणार नाही ती भरती, ती चोवीस किंवा पंचवीस हजार किंवा त्या पलीकडेही जाऊ शकतं. शिवाय दुसरा प्रश्न असा की जाहिरात कधी येणार आणि भरती कधीपर्यंत होणार, तर जाहिरात या महिन्याच्या शेवटी म्हणजे आचारसंहिता सुरू होण्याच्या पूर्वी डेफिनेटली जाहिरात बघायला मिळेल तुम्हाला. आणि इलेक्शन झाल्यानंतर भरतीची सुरुवात होईल, म्हणजे ग्राउंड आणि लेखी परीक्षा या ऑगस्ट महिन्यात जाण्याच्या शक्यता आहे. शिवाय फायनली तिसरा क्वेश्चन ज्यासाठी हा आपण व्हिडिओ महत्त्वाचा बनवला, सर वय वाढ होईल का? तर यस, डेफिनेटली वय वाढ होईल, चिंता करू नका, काळजी करू नका. जे ज्यांचं वय एकतीस डिसेंबर दोन हजार एकतीसला तेवीसला संपलेलं आहे त्यांना डेफिनेटली कमीत कमी एक वर्ष किंवा भरती होतपर्यंत वय वाढ मुदत दिली जाईल, राईट. मित्रांनो, हा एक चर्चासत्र मी तुमच्यासोबत घेतला आहे. जर तुम्हाला कामाचा किंवा योग्य वाटला असेल किंवा आवडला असेल तर जे तुमचे मित्रमंडळी आहेत पोलीस भरती करणारे त्यांच्यापर्यंत याला शेअर करा. शिवाय तुम्हाला काय वाटतं, मी तर फक्त माझे अंदाजित बांधलेले आहेत, तुम्हाला काय वाटतं की भरती कुठपर्यंत जाईल किंवा वय वाढून मिळणार की नाही मिळणार याचे तुम्ही डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटचं नेहमी स्वागत राहील, राईट. आणि तुमच्यापैकी कोणी जर पहिल्यांदा आमचा चॅनलवरचा व्हिडिओ बघत असेल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण नवीन नवीन अपडेट्स मी तुम्हाला देत असतोच. आणि शिवाय तुम्ही जितकेही माझा व्हिडिओ बघत असाल तुमच्या सर्वांचं सिलेक्शन या दोन हजार चोवीसच्या संपण्याच्या पूर्वी व्हायलाच पाहिजे अशी माझी मनापासून तुमच्यासाठी सदिच्छा आहे आणि राहील, बरं का. तर या चर्चासत्राला तात्पुरता मी इथेच थांबवत आहे. पुन्हा तुमची भेट करेल समोर एखादा नवीन अपडेटेड व्हिडिओ घेऊन. जसे जसे अपडेट्स आले तसा मी व्हिडिओ तयार करेल, right. All of you, till then thank you so much, thank you.